कुठे चालला रमेश?
पाहुणात कोण काय झालं?
नाही चालला सकून सकूनच म्हणून म्हणून राहिले. चहा पाणी नाश्ता झाला का लागत वा घरचं?
हो, चिटूनच दिलं मला, चहा करून दिला आणि लागे ते नाश्ता नाही केला म्या, ते ब्रेड खाल्ली. हा, ब्रेडचे पाकिट आणले होते राजून काल, तर ब्रेड खाल्ली. मग काही म्हटलं नाश्ता गिस्ताची आपल्याला गरज नाही आता.
असं असं. मग हे रत्नीला म्हणा काही फुकून बसू नको.
काय जाऊ बाई, काही तालखोर धंदे करतात त्या बाया. मी झापलं साजरं तिला बोललो, सुनबाई होती तर ते ऐकलं. मग ते नाही म्हटलं काय लावलं बे ते घरात मी काय 100 जण का म्हटलं, गाल फुकू फुकू बसता एकामेकाला टोमणे काय मारता म्हटलं. झाले मग ते सुनबाई चालली गेली तर तुम्ही तिनं ऐकलं.
आता हे रत्नी फालतूची ताल तोडते ना. मी म्हणतो कालेच तोडा लागते, एवढं सांगतात ऐकतात ते बस झालं. लय केलं की मग ते तितकंही नाही सांगत तितकंही नाही विचारत. हा त्याच्यापेक्षा अति करूच नाही ना, अतिची माती होते ना. मग जो मान भेटायचा तोही भेटत नाही. मग रत्नीनं मुकाटा राहत नाही. रत्नीला तर बोलला येते, मला सांगलं नाही, मला पुसलं नाही, मला विचारलं नाही. रोजची भाजी म्हणते मला विचारून कर. आता ते पोरगी रोजची भाजी हिला विचारून करत जाईन काय? ही हिंडते गावभर, हिच्या मागे हिंडत जाईन ते नाही. आई भाजी काय करू, आई भाजी काय करू, हिची वाट पाहत जाईन घरी यायची आणि मग भाजी करत जाईन. घरातले लोक उपाशी ठेवत जाईन का मग? काही बी नाही राय रत्नी फालतूची हबसक्या करून राहिली.
नाही आता बोललो मी दिले, बोललो म्हटलं सारखे राहा जरा, नाही तर पाठवून देतो म्हटलं त्या सुनीले राजू संघ आपत राहते म्हटलं तिकडे ते मुंबईले आणि त्याचं ते भागवतील. तुम्हाला म्हटलं पाहिजे नाही ना सून जवळ तर जाऊ द्या म्हटलं तिले. मग काय तर पुरीला ते ठेवता म्हटलं.
असं म्हटलं काय मग रत्नी थंडीत झाली शी. रत्नीला तर वाटते गेली नाही पाहिजे, ती आधीच राहिली पाहिजे असंही वाटते तिले. हा हे सासूचा तोरा कोणावर दाखवीन सून चालली गेली तर.
बरं चाल, मी जातो वावरात. आता लय पाणी आलं, हवाई सुटली बाई. आता पाहतो काय नुकसान झालं काय नाही. आता काय लयच वादळ होतं ना काल, लाईनही गेलती माहित आहे का तुले?
हो बापा, मी जागीच होती, मला झोपच नाही लागली. लाईन आल्यावर किती दुसरा झोप लागली शीन मला. त्या जवायला धाराधूर झोप लागते. लाईन गेली ते माहित नाही, लाईन आली ते माहित नाही, एवढं हवा पाणी सुटलं तेही माहित नाही. सकाळी मला म्हणत पाणी आलं का, म्हटलं माय बाई काय झोप आहे म्हटलं सुसरंजीची. हा एवढं अबाय गरजलं हे झालं तर कुच नाही केलं त्या माणसानं. मला तर बाई डोळ्याला डोळ्याला लागला. काय हो, हिच्यातच तर ठेवलं होतं मी इलेक्ट्रिक बिल, काय बी दिसून नाही राहिलं. सांगा तर बाबा म्हणते हिच्याजवळ ठेवायला दिलं आणि योग्यतानं हरवलं. याच ड्रॉवरमध्ये ठेवलं होतं मी. काय बाई कुठं गेलं असेल पण, इथंच ठेवलं होतं ना. इकडे तर नाही ठेवलं. इकडे कशाला, याच्यात तर मी ठेवतच नाही काही. हे काय माझ्याच कागद आहेत शिल्लकचे. नाही ना, बिल त्याच्यातच होतं. काय ग बाबांनी मला सांभाळून ठेवायला सांगितलं. म्हटलं होतं बाबाने की बाई मला 2-3 दिवसांनी देजो. बातलं काही काम असेल बाबाला त्याचं, आणि सगळं तर मागून राहिले आणि मीच कुठे ठेवलं काय माहिती. काय गड्या खूपच मूर्खासारखं झालं. खालीच ठेवायला पुरलं असतं मला हॉलमध्ये, फालतू घेऊन आली बरं.
योगिता.
हा आणते बाई. हे लिहाय पाठवलं वाटते बाबांना आता बिलासाठी. सांगा आता बिल दिसून नाही राहिलं, कुठं शोधू आता, कुठं टाकलं काय माहिती मी.
काय झालं, काय शोधून राहिली?
ते बिलच शोधून राहिले, बिलच मागे राहिले होते ना तुम्ही, बाबांना पाठवलं असेल ना ते बिल ना मी या ड्रॉवरमध्ये ठेवलं होतं, कुठं गेलं काय माहिती.
बिल तर मी मगच देऊन दिलं बाबाला.
तुम्ही दिलं का? मी ते शोधून राहिली, मला सांगतही नाही दिलं म्हणून.
मला का तू विचारलं? बरं ते जाऊ दे.
परत मी म्हणते बाबाला बिल भेटलं का मग? आता झालं का त्याचं काम?
अगं काम काही नाही, ते त्यांना ते त्याच्यावरती हे पाहायचं होतं काही. बरं मी म्हणतो हां ते कर ना ते पाणीपुरीचं मग आणलं ना ते सगळं. जा सगळेजण बसलेले आहेत खाली, कर ते.
हो करते ना. आलू उकडायला टाकलेत मी आणि स्वीटूताईने चटणी पण केली छान, चिंचेची चटणी बनवली त्यांनी, हिरवी चटणी बनवली.
तू पण शिकून घे तिच्याजवळून काही काही.
हो खरंच <laughs> खरंच शिकावंच लागते. छान बनवतात त्या स्वयंपाकातलं मस्त पदार्थ काही काही वेगवेगळं बनवतात. चटण्या आहे ते तर किती छान बनवतात. काल मुळ्याच्या पानाची चटणी किती मस्त बनवली ताई ना.
हुशारच आहे माई बहीण, शिकून घे तिच्याजवळून, तेच म्हणून राहिलो. <laughs> बरं मी का म्हणतो, चला चांगला असंच हसत खेळत राहा, छान वाटते घरातही वातावरण.
अरे मी हसत खेळतच असते, पण आईच तर उगाच हे करतात.
ते सोडून द्या, ते म्हातारे आहेत, म्हातारे लोक चिडचिड करतच असतात, आपण त्याकडे लक्ष देत नसतात. चल जा पाणीपुरीचं बनव चांगलं आणि मस्त घे सगळ्याच्या प्लेटा गिटा सगळं घे. तो बबड्या येलाय काय म्हणेन तो बबड्या याच्या घरी व्हायला तर म्हणेन दांगडोच असते, घरी जाऊन सांगेन तो सगळं.
नाही नाही तसं काही नाही, पण ते नाही आता मग सॉरी म्हटलं ना आईला मी, आज सकाळी सॉरी म्हटलं.
अजूनही म्हटलं ना काय आपल्या काय तोंड झिजते काय, काय करायला लागतं? सॉरी म्हटलं झालं सॉरी असं म्हणायला काय जाते. आणि स्वीटू सोबत अशीच राहा छान हसत खेळत. तिचं कशात काही नसते ग, तिला काही करणं घेणं देणं नाही कशाचं काय, ते 2-3 दिवस राहील आणि चालली जाईन. ती काही कधी बोलते का म्हणते का, कधी ननदचा कधी हे दाखवते तोरा, तिचं काय आहे? तिचा स्वभावच गरीब आहे, ती कधी कोणात लेण्या देण्यात नाही, तिच्या तिच्यात खुश आहे ते.
हो पण मी ताईला कधीच काही नाही म्हटलं ना, आईनच मुद्दा म्हणून 4-5 दिवस लांबवले.
अरे जाऊ दे आता, सोडा पिच्छा ते, ते चा करते. म्हटलं आईनं काही तर चुप बसायचं. चला रे आणा रे लवकर लवकर.
<laughs> अमाय रत्न तर ते जाऊन काय बसले, खाली बस ना. तर ते कोण द्या तुले मंदिरात आणून? मी आधीच बसतो, मी नाही बसत खाली गेले, मला नाही खा लागत, तुम्हीच खाते. खाणं आई ये ना, अ मस्त लागते ना खाणं, तुला तर आवडते ना. ये तशी तर भल्ली म्हणता बाबा तुला पाणीपुरी खायला नेत नेत. हा? <laughs> ये ना मग आता घरीच आहे ना. मला नाही आवडत ते कोणा कोणा वागती. आता काय माय बाहेर जायचं कामच नाही, घरीच आहे माय सारं. पण मला नाही आवडत, मला पाहिजेच नाही, खा तुमचे तुम्ही. आईला मी देते माझ्या हाताने, आई घ्या. मला पाहिजे नाही तो हातानं मा हातानं काय, मला का मा हाताने घेता येत नाही, पण मला पाहिजेच नाही ना, मला खायचंच नाही. काय वरत नाही ताल तोडतो मुकाट्यानं घे ना आता, सून एवढी द्यायला आली तर खाणं, दिलं नाही तर ते कोणी म्हणशीन दिलं नाही, आता देते तर खाणं. पाहिजे नाही हो माय मला, जा माय खाय तू तुला पाहुण्याला दे माय, माय पाहुणे बा खा जा माय बाई, लेकराला आवडते.
हो, मी खातो. मला तर लय आवडते बा पाणीपुरी. तुम्ही बी खाना, चांगली लागते ना. <laughs> बबड्या, अरे का रे, तुम्ही दोघांनी एकत्रच घेतली का? अलग अलग घे ना. स्वीटू, तू तू अलग घे ना.
नाही, खातो ना आम्ही दोघं देर भावजे खातो आम्ही. है ना बाबड्या, एकत्र खाता ना आपण?
हो वहिनी, खाऊ ना. वहिनी, श्यामा कुठे गेला? त्याला दे ना एक कच्ची पुरी, म्हणजे कोरडी पुरी.
नाही बापा, त्याला रुतीन ते, त्याला काय दाट आले का अजून खायला? <laughs> नाही, त्याला राहू द्या, तो बाबासोबत जायला आहे बाहेर. घ्या ना आई, आता एवढ्या ना आणलं सर्वांना, सर्वजण खाऊन राहिल्या, तुम्हीच राहसान. मागे वेळेस आणलं तर तुम्हाला तर आवडली होती. खा ना. मला नाही पाहिजे. काय आता मोठी घेऊन आली मापुळे खाना खाना करायला. आता लोक तर बोलली नाही, 4 दिवस झाले गाल फुगून बसेल आहेस, मा संग तर बोलून राहिली नाही. आई सॉरी, आई खरंच सॉरी. पण त्या दिवशी आमचं ठरलेलं काहीच नव्हतं, पण तरी तुम्हाला काही गैरसमज झाला असेल तरी मी तुमच्यासाठी सॉरी म्हणते. चुकलं आमचं. त्या दिवशी तर आमचं खरंच ठरलेलं नव्हतं, पण तरी तिकडून आल्यावर मी तुम्हाला थोडंसं तुम्ही बोलले तर मी चिडायला नको होतं, पण जाऊ द्या आई, जाऊ द्या ना, मॅडम म्हणून सोडून द्या मला. हां, तुम्हीच तर म्हणता योगिता काही डोकंच नाही तुले, आताही म्हणा तसं, अन माफ करा. हसा ना आई, खाना पाणीपुरी. राग गीग नाही मला, राग काचा आला मला. योगिता, तुझी सासू लय ताल तोडून राहिली, या फुग्यावानी फुगली. घाल बरं एक तोंडात तिच्या फुगा साजरा, फुगाच फोड तिचा. भले गाल फुगून बसली मोठी आळ्यावर जाऊन. घाल कोचक साजरा तिच्या तोंडात एक फुगा. <laughs> तसा नाही देत मी आई, मस्त तुम्हाला बनवून देते, थांबा. द्या होते तुमचं, मी तुम्हाला दुसरा बनवून देते.
घे ना बापा, आईच्या सेवेत तर सगळं हाजीर आहे.
ताल नको तोडू चोपड्या, किती नाटके आहेस तर माहित आहे म्हणे तू. तो आला तर तिच्यापेक्षा मला तुला राग येलाय. योगिता, तिखट पाणी नको देऊ तुझ्या सासूले बापा, गोड गोड पाणी दे, गोड बोलते. आई, तुमच्यासाठी छान छान उखाणा. आई, तुमच्या घरी येऊन जीवन जगायची इच्छा झाली पुरी, म्हणून राजूरावांचं नाव घेऊन भरवते आज मी तुम्हाला गोड गोड पाणीपुरी. ओ my bye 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 bye, लहान व साजरं माय बाय व. आता आता खाते, आता काय रत्नी नाही म्हणणार आहे. आता आता 10 खाते, एक नाही. पण कशी गुचकून हसली पाय ना, तिच्या जीवनाच्या साऱ्या इच्छा पुऱ्या केल्या ना तुवे. तिची सासू बनून अजून कधी रायप करत माहिती तिच्या इच्छा पुऱ्या बस झाल्या. <laughs> काय योगिता, भल्ली चोपडी आहेस तू. हा, एक नंबरची चोपडी आहेस. लागे उखा नाही म्हणते, लागे म्हणजे पाणीपुरी खाऊ घालायले. खातो ना आता, एवढ्या प्रेमानं दिलं मा सुनेनं तर का खाऊ नाही का?
ओ आई, लेकानं दिलं ना, माईच तर प्लेट घेऊन आली ते.
तू मुका नाही रे, तू काय देता रे मले, माया सुनेनं दिली. <laughs> जमलं, सासू सुनाईचा मेळ असला की मग पोराची काही गरज नाही. माई सून आहेच तितकी चांगली, सासूच तेवढी चांगली आहे म्हणून सून चांगली. आई खा बरं आता पटापट, मी तुम्हाला भरून देते. गोड देऊ का तिखट देऊ?
<laughs> सगळं मायाशी चांगले राहा. आणि चला खा आता पटापटा खा रे बबडे.
हो ना बा वहिनी, माल्यास तो किती वेळचं वाट पाहून जीवारून राहिलो. अहो तिथं बापा लयच ताल आहे तुमच्या घरी. आपल्या घरी कसं आपण घेतला की पटपट खातो न जाय तिकडे. अहो तिथं बापा एका एकाले म्हणाच लागते. इकडे आपल्याही पुऱ्या वातळ होऊन राहिल्या, मी आलू भरून ठेवला. वहिनी खा, जाऊ द्या त्या सासू नाहीले द्या सोडून, ते ते बसतात एक एक पुरी भरून खात, आपण घ्या खाऊन.
बबड्या चुप, तसं नाही म्हणू. खाय खाय तू काय.